आयकर विभागाने कानपूरमधील एका तंबाखू कंपनीवर छापा टाकला आहे. या छाप्यात सापडलेल्या वस्तू पाहून तुमचे डोळे नक्कीच विस्फारतील. तंबाखू उत्पादन करणारी कंपनी किती कमाई करू शकते या विचारात तुम्ही पडाल. तर आयकर विभागाने कानपूर येथील बन्सीधर टोबॅको कंपनीच्या अनेक ठिकाणांवर छापे टाकले. कानपूरसह पाच राज्यांमध्ये पंधरा ते वीस पथकांनी ही कारवाई केली. साठ कोटींची वाहने सापडली आहेत. या छाप्यात आयकर विभागाला साठ कोटींहून अधिक किमतीच्या आलिशान कार सापडल्या आहेत. या गाड्या त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी ठेवण्यात आल्या होत्या. या कारमध्ये सर्वात महागडी कार रोल्स रॉयस फॅन्टम ही होती, ज्याची किंमत सोळा कोटी रुपये आहे. बन्सीधर तंबाखूचे मालक के के मिश्रा यांचा मुलगा शिवम मिश्रा याच्या घरावर टाकलेल्या छाप्यात मॅकलारेन, लॅम्बोर्गिनी, फेरारी या करोडो रुपयांच्या कारही सापडल्या. या छाप्यात आयकर विभागाने एकूण साडेचार कोटी रुपयांची रोकडही जप्त केली आहे. याशिवाय काही कागदपत्रेही आयकर विभागाने जप्त केली आहेत. आयकर विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कंपनीच्या लॉगमध्ये नोंदणीकृत कंपन्यांना बनावट धनादेश दिले जात होते. याशिवाय कंपनी इतर अनेक मोठ्या पान मसाला घरांच्या उत्पादनांचा पुरवठा करत होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कंपनीने आपली उलाढाल वीस ते पंचवीस कोटी रुपये दाखवली, मात्र प्रत्यक्षात ही उलाढाल शंभर ते दीडशे कोटींच्या आसपास असल्याचा अंदाज आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.